खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामार्फत पूरग्रस्तांची विचारपूस. शिरोळ तालुक्याच्या पाचवीला पुजलेल्या महापुरानं थैमान घातल्यानं नागरिकांची बिकट अवस्था झालेली आहे. गेल्या आठवडाभर पाण्याची अवस्था जैसे ते असताना नागरिकांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यातच आकिवाट गावाची दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. महापुरात आकिवाट गावातील नळ पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी गेले असता प्राण गमवावा लागला. सरपंचपती सुहास पाटील यांना अण्णासाहेब हासुरे यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं.
शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त लोकांची मानवतेच्या भूमिकेतून शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, कोषाध्यक्ष डी पी कदम, संदीप मोरे, नितीन चव्हाण, विनायक पोवार, जहांगीर बारगीर, पिंटू वडगे, जनवाडे, सूरज भोसले, भगवंत मोडके, विशाल जाधव, किरण कोळी यांनी गुरुदत्त शुगर टाकळीवाडी येथील पूरग्रस्त छावणीस भेट देऊन पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेऊन धीर दिला. तसेच तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांचेबरोबर बचाव कार्य व मदत कार्याविषयी चर्चा केली. या प्रसंगी P R O Chougule, Manohar Bhosale, Shivputra Koli यांच्यासह कर्मचारी, पूरग्रस्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.